नमस्कार, मी प्रियंका गोरड सामच्या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळींनो, वसई विरार शहरासोबत ठाकूर कुटुंबियांचं असलेलं नाव हे म्हणजे अविभाज्य असा भाग आहे. पर्यायानं बहुजन विकास आघाडीसोबतचं हे नातं जे आहे ते सगळ्यांनाच ठाऊक आहे. खरं म्हणजे वसई विरारचा जो काही परिसर आहे तो अवाढव्य आहे, मोठा आहे. त्यामध्ये घरातले दोन आमदार असताना त्या देखील राजकारणामध्ये आल्या, सक्रिय झाल्या, त्या देखील राजकारणापासून दूर राहू शकल्या नाहीत आणि त्यानंतर त्यांनी वसई विरारची जबाबदारी जी आहे ती आपल्या खांद्यावरती घेतली. तुमच्या खरं म्हणजे लक्षात आलं असावं मी कुणाबद्दल बोलतेय, अगदी बरोबर ओळखलेलं आहे तुम्ही. मी बोलतीये ते म्हणजे वसई विरार शहराच्या ज्या माजी महापौर आहेत त्यांच्याबद्दल. त्यांच्यासोबतच आज आपण चर्चा करणार आहोत. तर स्वागत करूया वसई विरार शहराच्या माजी महापौर Pravina Thakur यांचं. मॅडम, खूप खूप स्वागत आहे आपलं कार्यक्रमामध्ये. खरं म्हणजे आता सगळीकडेच आपण बघतोय की निवडणुकाची सगळी तयारी सुरू आहे, प्रचाराचा अगदी धुरळा उडताना असं पाहायला मिळतंय आपल्याला.
नमस्कार.
तर या 2019च्या निवडणुकीकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
आम्ही बहुजन विकास आघाडी पक्ष हा नेहमी निवडणूक लढवत असताना ज्या वेळेला लोकांसमोर जातो त्यावेळेला आम्ही केलेल्या कामाचा सगळा जो गोषवारा आहे तोच घेऊन आमच्या नागरिकांपुढे जातो.
नक्कीच. खरं म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे बहुजन विकास आघाडीसोबतचं नातं जे आहे या शहरासोबतचं ते अगदी सगळ्यांनाच परिचयाचं आहे आणि त्या नात्यासोबतच शिटीचं चिन्ह जे आहे ते देखील तितकंच जवळचं होतं, परिचयाचं होतं. मात्र ही शिटी जी आहे ती आत्ताच्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत नाही आहे. मात्र नवीन जे चिन्ह आपल्यासोबत आहे हे नवीन चिन्ह प्रत्येकाच्या मनामनामध्ये ठासण्यासाठी एक नवं आव्हान आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे. तर हे आव्हान आपण कशा पद्धतीने पेलणार?
ज्या वेळेला शिटी हे चिन्ह नाही मिळालं त्यावेळेलाच आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, आमच्या नागरिकांमध्ये एक उत्सुकता निर्माण झाली की आता आपल्या पक्षाला कुठलं चिन्ह मिळते. म्हणजे आम्ही पोचवण्यापेक्षा त्यांची जी उत्सुकता होती आणि आता आम्हाला जे ऑटो रिक्षा चिन्ह मिळालेलं आहे ते 24 तासामध्ये घराघरामध्ये पोचलं. कारण हे आमच्या नागरिकांची उत्सुकता, आमच्या कार्यकर्त्यांची उत्सुकता, शिटी नाही मिळाली ह्यापाठी राजकारण होतं. आणि आमचे लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर हे असं म्हणतात की आपल्या पक्षासाठी सिटी किंवा कुठलीही निशाणी हे आपल्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची नाही आहे, तर ह्या पक्षाने काय कामे केलेली आहेत आणि कोण उमेदवार उभा आहे, ह्या पक्षाचा नेता कोण आहे, आमचा कार्यकर्ता हे खरं म्हणजे आमची निशाणी आहे, हे खरं म्हणजे आमच्या पक्षाची ओळख आहे आणि ती घरोघरी पोचली. त्याच्यासाठी आम्हाला त्याची काळजी करण्याची काही <laughs> आवश्यकता नाही.
नक्कीच. खरं म्हणजे आता आपण जो उल्लेख केला होता की शिटी हे फक्त एक चिन्ह आहे, मात्र माणूस हा मनामध्ये ठासतो आणि माणसाचं काम जे आहे ते मनामध्ये असतं आणि तेच डोक्यामध्ये असतं आणि त्यानंतरच तो माणूस विजयी होतो. आणि ह्याची खरं म्हणजे सत्यता जी आहे ती आपण गेल्या अनेक वर्षांपासून वसई विरार शहरामध्ये पाहतोय. तर आता ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपण जो उमेदवार उभा केलेला आहे त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या क्वालिटीज आहेत म्हणून आपण त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या ठिकाणी या परिसरामध्ये नेमकी कोणती कामं केली?
आमचे जे उमेदवार आहे बळीरामजी जाधव, हे ह्याच्या अगोदर खासदार राहून चुकलेले आहेत आणि ज्या वेळेला ते खासदार होते त्यावेळेला इकडचे लोकल प्रश्न जे भेडसावत होते त्याच्यामध्ये जे डहाणूपासून लोक नोकरीसाठी मुंबईकडे जात आहेत तर त्यांचा जो रेल्वेमधनं प्रवास करण्यामध्ये जी त्यांची तारांबळ उडायची त्यासाठी एक महत्त्वाचं जे कार्य आहे ते डहाणूपासून चर्चगेटपर्यंत लोकल सेवा मंजूर करून आणून आणि सुरुवात करण्याचं काम आमचे बलिरामजी जाधव यांनी केले.
हं. हं, हं. हं.
त्याचप्रमाणे महिलांना आपल्या घरामध्ये लागणारा, किचनमध्ये लागणारा जो गॅस आहे तो गॅस पाईपलाईनद्वारे पुरवण्याकरता जी योजना आहे ती मंजूर करून आणली, त्याचं टेंडरही निघालं. पण ज्या वेळेला एक मध्यंतरी एक लाट आली आणि त्यामध्ये आमचे खासदार राहिले नाही, त्याच्यानंतर ज्या पक्षाचे खासदार, मी म्हणते तुम्हाला भाजपाचे जे खासदार आले त्यांनी काहीही फॉलोअप ठेवला नाही आणि ज्या वेळेला प्रश्न विचारले गेले त्यावेळेला लोकांना फक्त एक गैरमार्गे धोरण्याचा प्रयत्न केला गेला. गुजरातमधनं एक पाईप लाईनमधनं जॉईंट आणून बोईसरमध्ये एक लाईन जॉईन केली आणि सांगितलं गेलं की आम्ही गॅस आणला, परंतु तसं काही घडलेलं नाही आहे. ही योजना मंजूर करून आणली बळीराम जाधव आमचे जे उमेदवार आहेत त्यांनी, आणि त्याच्यानंतर आमदार क्षितिज ठाकूर ह्यांचे एक मित्र आहेत त्यांनी फॉलोअप ठेवून आत्ता त्या कामाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे ते काम पुढे आता सुरू झालेलं आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे त्यांनी जे नायगावपासून डहाणूपर्यंत जे रेल्वे स्टेशन्स आहेत त्या स्टेशनवर प्रसाधन सुविधा, स्वच्छतागृह, असे स्टेशनचे सुशोभीकरण या पद्धतीचे अनेक मागण्या त्यांनी केलेल्या आहेत.
हं. नक्कीच. खरं म्हणजे हा एका व्यक्तीकडनं झालेला विकास नाही आहे किंवा एका व्यक्तीचे प्रयत्न नाही आहे, त्यामागे संपूर्ण टीम असते, त्यामागे अनेक जणं असतात. खरं म्हणजे जसं आता आपण उल्लेख केला होता विकास कामांचा, ज्यावेळेला आपण महापौर होता त्यावेळेला शहरामध्ये नेमक्या कोणत्या समस्या उद्भवल्या होत्या आणि मग त्या समस्यांवरती आपल्या या पक्षाद्वारे कशा पद्धतीने आपण मात केली?
1990ला ज्या वेळेला माझे पती लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर हे निवडणुकीसाठी उभे होते आणि निवडूनही आले, त्यावेळेला ह्या भागामध्ये पाण्याची समस्या खूप होती आणि तो मुद्दा घेऊन त्यांनी इलेक्शन लढवलं.
अगदी.
त्यानंतर त्यांच्या सतत प्रयत्नामुळे या भागातील जी मुख्य समस्या होती पाण्याची, ती आता संपलेली आहे, जवळजवळ संपलेली आहे. आणि साल 2050पर्यंत पाण्याची समस्या उद्भवणार नाही अशा योजना आम्ही करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ज्यावेळेला मी महापौर झाली, खास करून एक महिला महापौर असताना महिलाच जास्त करून आपल्या समस्या घेऊन माझ्याकडे येत होत्या, त्याच्यामध्ये पाण्याची जी समस्या होती ती संपत आलेली होती. त्यानंतर महिलांना सक्षम करणं, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणं, यासाठी आम्ही महिला बालकल्याणच्या माध्यमातून अनेक अशा योजना आखलेल्या आहेत, जेणेकरून आज आमच्या महिला सक्षम होत आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, स्वतः व्यवसाय करून दोन पैसे कमवत आहेत. अशा पद्धतीने आम्ही महिलांचा विकास करतोय. आणि जर त्या योजना सांगायला गेली मी तुम्हाला तर एक तास पण कमी पडेल, अशा योजना आहेत.
खरं. नक्कीच. खरं म्हणजे आपण सुरुवातीला मुद्दा उपस्थित केला होता तो म्हणजे पाणी प्रश्न, आणि पाणी प्रश्न जो आहे तो काही वर्षांपूर्वी हा प्रचंड या शहरामध्ये पेटला होता आणि त्यावरती मात करण्यामध्ये देखील बहुजन विकास आघाडी जी आहे ती अगदी सक्षमपणे पुढे आली आणि त्यावरती मात देखील केली. मात्र भविष्यामध्ये हेच पाणी पुरावं किंवा भविष्यात 50 वर्षांपर्यंत ही पाण्याची उपाययोजना असावी यासाठी आपल्याकडे काही नियोजन करण्यात आले का?
हो, पूर्वी आपल्याकडे 130 MLD हे पाणी पुरवठा होत होतं. सूर्या प्रकल्पातून आपल्याला वाढीव 100 MLD पाणी आणण्यासाठी लोकनेते हितेंद्र ठाकूर, अर्थातच क्षितिज ठाकूर, विलास तरे या सगळ्यांनी प्रयत्न करून 296 कोटीची जी योजना आहे ती मंजूर करून आणली आणि महानगरपालिकेला 188 कोटी हा निधी मिळवून दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी पाण्याची जी योजना आम्ही आखून ठेवली, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की 2050 सालीपर्यंत पाणी कमी पडणार नाही अशी योजना आम्ही आखून ठेवलेली आहे. आणि ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही ह्यावेळेस 5500 नवीन नळ जोडणी दिलेल्या आहेत.
वा.
त्यामुळे पाण्याची समस्या जवळजवळ संपत आलेली आहे.
नक्कीच पाण्याची समस्या तर संपली, मात्र महत्त्वाचा मुद्दा उरतो तो म्हणजे प्रवास. आणि हा रेल्वेचा प्रवास डहाणूकडून मुंबईकडे जाणारा जो रेल्वेचा प्रवास आहे, म्हणजे अक्षरशः आता ट्रेनमध्ये लोकलमध्ये चढायला भीती वाटते, इतकी प्रचंड गर्दी असते. तर या गर्दीवरती मात करण्यासाठी खरं म्हणजे काही वर्षांपूर्वी असं देखील घडलं होतं की महिलांची लोकल जी आहे ती बंद करण्यात आली होती आणि त्यानंतर बहुजन विकास आघाडीनं ती पुन्हा नव्याने सुरू केलेली आहे. तर अशीच काही सेवा आणखीन या रेल्वे प्रवाशांसाठी करण्याची काही मानसिकता आहे का किंवा काही तयारी आहे का आपली?
हो, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे डहाणूकडनं चर्चगेट पर्यंत जाणारे जे नोकरीसाठी जी लोकं आहेत त्यासाठी डहाणू चर्चगेट लोकल सेवा ही खासदार बळीराम जाधव यांनी सुरू केली.
हं.
त्याचप्रमाणे महिलांची स्पेशल ट्रेन जी बंद झालेली ती चालू करण्यासाठी हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर आणि विलास तरे यांच्या प्रयत्नांनी ती पुन्हा चालू करण्यात आली.
हं. हं.
आणि यापुढे महिलांना किंवा नोकरी करायला मुंबईकडे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना अडचण येऊ नये, त्यांना ज्या गर्दीचा त्रास होतो त्यासाठी वाढीव ट्रेन चालू करण्यासाठी नक्कीच आमचे जे खासदार, आमचे जे उमेदवार आहे बळीराम जाधवजी, त्यांनी त्यावेळेला खासदार होते त्यावेळेला सुद्धा प्रयत्न केले आणि आता ते निवडून येणार त्यानंतरही त्यांचे हे प्रयत्न चालू राहणार.
हं. हं. नक्कीच. खरं म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या आपण पहिल्या महिला उमेदवार ठरलेल्या आहात, त्या म्हणजे या वसई विरार शहराच्या आपण महापौर ठरल्या होतात. आणि त्यातच आता एक चेहरा, महिला चेहरा म्हणून या पक्षातला त्याकडे तुमच्याकडे खरं म्हणजे बघितलं जातं, तर तुमच्या खांद्यावरती नेमकी कोणती जबाबदारी आहे?
खरं म्हणजे हे मागचं जे महानगरपालिकेचं इलेक्शन झालं त्यावेळेला महापौरांची सीट ही महिलासाठी रिझर्वड होती आणि आमच्या इकडच्या महिलांची मागणी होती की महापौर पदावर तुम्हीच यावं.
हं.
आणि असं एरवी पण मी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाचं पत्नी म्हणून पण आणि एक कार्यकर्ता म्हणून पण महिलांसाठी काम करत होती आणि लोकांच्या, आमच्या इकडच्या महिलांच्या माझ्याकडे अपेक्षा पण वाढल्या होत्या आणि म्हणून एक तर महिला सीट रिझर्व होती आणि महिलांच्या माझ्याकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्यासाठी मला ह्या राजकारणामध्ये यावं लागलं.
हं. हं. खरं म्हणजे एकाच वेळी आपण दोन रोल करत होतात असं म्हणायला काही हरकत नाही, कारण एक पत्नी म्हणूनचा रोल वेगळा असतो, एक समाजामध्ये येऊन समाजासाठी झटणारी व्यक्ती म्हणून रोल वेगळा असतो. ही कसरत करत असताना आपला तो प्रवास नेमका कसा राहिला?
पत्नी म्हणून रोल करत असताना घरातील सगळ्या गोष्टी सांभाळणं, मुलांच्या साठी ज्या काही जबाबदाऱ्या आहेत ते पूर्ण करणं, परंतु हाही एक कर्तव्याचा भाग होता की पती राजकारणामध्ये आहेत आणि अशा वेळेला एका महिलेची गरज आहे आणि त्याच्यासाठी जर मला राजकारणात यावं लागलं आणि पतीची जी लोकसेवेची कामं होती त्याच्यामध्ये त्यांच्या जोडीला कामं करत असताना जर एखाद्या पदावर यावं लागलं तर मला असं वाटतं की पदावर आल्यानंतर मला ती कामे जास्त स्ट्रॉंगपणे करता आली.
हं. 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 वाह!
कारण एक कार्यकर्ता म्हणून लिमिटेशन्स येतात, पण ज्यावेळेला मी पदावर आली त्यानंतर मला महिलांसाठी किंवा माझ्या या शहराच्या विकासासाठी भरपूर कामे करता आली.
एकूणच काय तर संसाराचा गाडा जसा दोघांनी एकत्र हाकायचा असतो तसाच पक्षाचा गाडा देखील आपण दोघं एकत्र हाकताना दिसतंय. खरं म्हणजे आजकाल आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी म्हणजे आता मोठमोठे पक्ष आहेत ते आघाडी करताना दिसत आहेत, सोबतच प्रचार देखील मोठ्या प्रमाणावरती केला जातोय. अशामध्ये बहुजन विकास आघाडीचा टिकाव लागेल का या निवडणुकीमध्ये आणि त्यासाठी आपली रणनीती नेमकी कशा पद्धतीची?
बघा, बहुजन विकास आघाडी पक्षाला ह्यासाठी विश्वास असतो, कारण त्यांनी केलेली जी कामे आहेत ती ठामपणे ते लोकांपुढे त्यांना मांडता येते. विरोधकांचं काय आहे की 5 वर्षातनं एकदा ज्यावेळेला निवडणूक येते त्यावेळेला त्यांना आमच्या इकडच्या समस्या काही मिळत नाही. त्यांचे मुद्द्यांमध्ये जे विरोधक येतात त्यांचा मुद्दा काय असतो, एकच जो नेहमी आपण म्हणतो ना, ती कॅसेट रिवाइंड करून करून वाजते, ती दहशतवादाची, की या ठिकाणी दहशतवाद आहे. आमच्या नागरिकांना कुठेही दहशतवाद दिसत नाही. आम्ही लोकांपुढे आम्ही केलेल्या विकासाचे मुद्दे घेऊन जातो. विरोधकांकडे काहीही मुद्दे नाही आहे. इथे जो प्रश्न होता पाण्याचा प्रश्न, ते स्वतः सांगतात की हितेंद्र ठाकूर नेहमी इलेक्शन पाणी प्रश्नावर लढवतात, पण तो जो प्रश्न ज्यांनी सॉल्व्ह केलेला आहे, ज्यांनी ह्या भागामध्ये पाणी आणलेलं आहे, तोच त्या मुद्द्यावर बोलू शकतो.
खरंय.
आणि आमच्या महिलांना विचारावं तुम्ही, आमच्या मुलींना विचारावं इकडच्या, की तुम्हाला कुठे दहशतवाद दिसतो का? मुंबईकडे नोकरीला जाणाऱ्या काही कॉल सेंटरमध्ये मुली काम करतात, महिला काम करतात, रात्री अपरात्री त्या घरी येतात, त्यांना कधीही कुठे दहशतवाद दिसत नाही. परंतु आपल्याकडे 5 वर्षात आपण लोकांमध्ये येत नाही आणि इलेक्शनच्या काळामध्ये फक्त आपण लोकांमध्ये येतो, तर काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून काय, तर कुठली समस्या दिसत नाही इकडची, फक्त दहशतवाद घेऊन.
बरोबर. नक्कीच. खरं म्हणजे विकास कामाचा मुद्दा आलेला आहे, तर आता या परिसरामध्ये आपण पाहतोय शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावरती आहे. मात्र आजकाल पाहायला गेलं तर शेती जी आहे ती कुठेतरी शेतीची जमीनच कमी झालेली आहे. अशामध्ये या शेतकऱ्यांसाठी किंवा मच्छीमारांसाठी, आदिवासी जो समाज आहे त्यांच्यासाठी काही उपाययोजना आहेत का?
आदिवासी समाज, शेतकरी ह्याविषयी तुम्हाला सांगायला जाईल तर आमचे जे खासदार बळीरामजी जाधव ते स्वतः आदिवासी आहेत, ते स्वतः शेतकरी आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांच्या प्रश्नांची, त्यांच्या समस्येची जाणीव त्यांना आहे आणि वेळोवेळी आदिवासींचा प्रश्न, कुपोषणाचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न जो काही आहे तो त्यांनी संसदमध्ये मांडलेला आहे.
हं, हं.
आणि त्यासाठी मी तुम्हाला मगाशी म्हणाली की त्या लाटेमध्ये आमचे खासदार गेले, त्यांच्या प्रयत्नांना पुढे घेऊन जाणारा ह्यांच्या पक्षाचा सेंट्रल गव्हर्नमेंट ह्यांची असताना, राज्यात ह्यांची गव्हर्नमेंट असताना गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी ह्या लोकांच्या विकासासाठी, शेतकऱ्याच्या विकासासाठी किंवा आदिवासीच्या विकासासाठी काहीही कामे केलेली नाही आहेत.
नक्कीच. खरं म्हणजे प्रश्न खूप आहेत, वेळ मात्र कमी आहे. मात्र जाता जाता एक प्रश्न विचारीन की आता ही निवडणूक खूप रंगात आल्याचं पाहायला मिळतंय आणि आपला प्रतिस्पर्धी आपण कुणाला मानतो?
<laughs> आमचा प्रतिस्पर्धी असं आम्ही कोणाला मानत नाही.
हं.
आम्ही जी नवीन कामं करणार तेच घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत.
हं, हं.
प्रतिस्पर्धी का मानत नाही की प्रतिस्पर्धी समोर कोणीतरी असा स्ट्रॉंग असावा लागतो जो लोकांमध्ये राहून लोकांसाठी कामं करत असणारा जर माणूस असेल तर त्याच्याशी आपल्याला वाटते की ह्याच्याशी आपली प्रतिस्पर्धा आहे.
बरोबर. हं, हं. हं.
पण जो 5 वर्षातनं एकदाच दिसतो, कधी ह्या पक्षात कधी त्या पक्षात, आज वेगळ्या पक्षात, अशा व्यक्तीशी आमची काय प्रतिस्पर्धा
नक्कीच. खरं म्हणजे जसं रेल्वेच्या समस्या आपण काही अंशी सोडवलेल्या आहेत, काही अंशी सोडवण्याचं आपलं नियोजन देखील आहे.
आहे?
तसंच वाहतुकीच्या समस्या देखील आपण काही अंशी सोडवलेल्या आहेत आणि बस सेवा देखील आणलेली आहे. त्याबद्दल काय सांगाल?
हो, तुम्हाला मी सांगेन की ह्या महानगरपालिका मध्ये जी परिवहन सेवा आहे त्याची मंजुरी हे आमचे जेव्हा खासदार बळीरामजी जाधव होते आणि आत्ताचे उमेदवार बळीरामजी जाधव त्यांनीच आणलेली आहे.
हं. हं. हं, हं.
या विभागाची दळणवळणची जी सेवा आहे, परिवहनची सेवा आहे, आम्ही अनेक ज्येष्ठ लोकांना त्याच्यामध्ये कन्सेशन देतो, विद्यार्थ्यांना 50% कन्सेशन देतो आणि नोकरी करणाऱ्या गावामधून स्टेशनकडे जाणाऱ्या लोकांना या सगळ्या गोष्टींचा लाभ होतो.
हं. हं.
तर ती ही परिवहन सेवा, दळणवळणची जी सेवा आहे ती बळीराम जाधवजींनीच आणलेली आहे.
हं. खरं म्हणजे अध्यात्माची आपल्याला प्रचंड आवड आहे. राजकारण आणि अध्यात्म याचं जे गणित आहे ते आपण कसं सोडवता?
आपल्यासारखा प्रश्न मला अनेक पत्रकार जेव्हा मी महापौर असताना विचारत होते की मॅडम तुम्ही एवढे आध्यात्मिक आहात आणि राजकारणामध्ये, तेव्हा मी त्यांना एकच उत्तर द्यायची की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा राजे लोक असायचे ते आपल्या राज्यामधील विद्वान लोक, आध्यात्मिक लोक त्यांच्याशी संवाद साधून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य करायचे.
हं. हं, हं.
आध्यात्मिक माणूस मला असं वाटते की तो कधी खोटं करू शकत नाही, जो खरा आध्यात्मिक आहे, ज्याला खरी धर्माची जाणीव आहे.
खरं आहे.
धर्म ह्याचा अर्थ मी कुठला धर्म, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई हा धर्म नाही.
धर्म ह्याचा अर्थ तुम्ही कोणाला मदतरूप होतात, तुम्ही कोणाचं दुःख जाणतात, माणुसकीचा धर्म.
माणुसकीचा धर्म.
कोण म्हणजे कोणाबद्दल तुमच्या हृदयामध्ये दया आहे, करुणा आहे, माया आहे गोरगरिबांबद्दल, हा धर्म.
खरंय. खरं म्हणजे जसं मगाशी आपण सांगितलं की एखादं चिन्ह फक्त मनावरती ठाव मांडून जात नाही, तर त्या व्यक्तीने केलेली विकास कामं ही खरं म्हणजे खूप महत्त्वाची असतात. तसंच आता हे रिक्षा हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे, तर हे प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं मगाशी आपण आव्हान देखील सांगितलं. मात्र शिट्टीवरती मात करण्यासाठी रिक्षा कशी तयार झाली आहे आता?
तुम्ही एक धर्माचा प्रश्न विचारला, म्हणजे मी आध्यात्मिक आहे असं पण तुम्ही सांगितलं, तर मी सांगेन की खरं म्हणजे मी श्रीकृष्णाची भक्त आहे. आणि आता मी लोकांना असं सांगते की ज्या वेळेला आपल्याकडे शिटी होती तर महाभारताच्या युद्धामध्ये श्रीकृष्णाने पहिले शंख वाजवला, आपण शिटी वाजवून झाली आणि नंतर ते रथ घेऊन मैदानात उतरले.
हो.
दोन्ही सेनेच्या मध्यभागी भगवान श्रीकृष्णाने रथ नेला. तर आपली रिक्षा आहे ती त्या रथरूपी आहे आणि ती घेऊन आम्ही ह्या युद्धामध्ये उतरलेलो आहोत आणि आमचा विजय निश्चित आहे.
वा, हे कॉम्बिनेशन अगदी जुळलेलं आहे राजकारणाचं आणि अध्यात्माचं. खरं म्हणजे जसं मगाशी आपण सांगितलं की आपण हळूहळू बघत होतात कशा पद्धतीने पक्षाचं काम चालतं किंवा घरामध्येच दोन आमदार आहेत म्हटल्यानंतर ती चर्चा ही जशी बाहेर ऑफिसमध्ये सुरू असते तशी घरामध्ये देखील ही चर्चा सुरू असते. आणि खरं म्हणजे आपण उशिराने राजकारणामध्ये आलात, कारण दोन आमदार आपल्या घरातले आधी आले. त्यामुळे अनेक वेळेला असं होतं की लहानांकडून देखील आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. तसं क्षितिज सरांकडनं आपल्याला काय शिकायला मिळालं?
सांगते. पहिले तर तुम्ही राजकारणाची चर्चा जेव्हा सांगतात, घरामध्ये अजिबात होत नाही. हां, लोकसेवेची म्हणजे कुठे आपल्याला काय सेवा करायची आहे त्याबद्दल आम्ही नक्कीच चर्चा करतो. आणि क्षितिज लहान असून मला त्याच्याकडनं काय शिकायला मिळालं, आम्ही अनेक कार्यक्रमामध्ये जातो आणि क्षितिजचं ज्या वेळेला लोक सत्कार करायला जातात, शाल, श्रीफळ, बुके हे सगळं देताना, तर तो त्याने ते घ्यायचं बंद केलं. मला कळेना की का लोक आपला सत्कार करतात. आणि तेव्हा त्याला एकदा भाषणात बोलताना मी ऐकलं की आपण 10 जणं जाणार स्टेजवरची लोकं, त्या 10च्या 10चा सत्कार करणार, शाल, श्रीफळ, बुके, काही असं गिफ्ट वगैरे देणार, त्याचा खर्च जवळजवळ त्या आयोजकाला 10 ते 15 हजार रुपये होणार. आणि ते घ्यायचं जर आपण बंद केलं आणि तोच निधी जर एखाद्या गरीब विद्यार्थिनीला शिकवण्यासाठी वापरला तर ते चांगलं होईल. आणि त्याच्यानंतर मी सुद्धा हे सगळं घेणं बंद केलं.
नक्कीच. खूप कालावधी गेल्यानंतर किंवा खूप छोट्या-छोट्या गोष्टींमधून देखील खूप काही शिकता येतं, असाच काहीसा हा अनुभव आहे. खरं म्हणजे ही आजची चर्चा खूप छान रंगली. वेळ तसा कमी पुरला, मात्र वेळेचं बंधन असल्यामुळे आज ही चर्चा आपल्याला इथेच थांबवावी लागते. रादर मॅडमची इथेच रजा घ्यावी लागते. मात्र आम्हाला इतका वेळ दिलात, आपल्यासोबत चर्चा आम्ही केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.